नमस्कार. तर आजचा माझा व्हिडिओ किंवा माझी माहिती सांगण्याचा उद्देश असा आहे की मराठी अभिनेत्री प्रिया मराठे ह्या आपल्यातून दूर गेल्या आहेत. खूप छान ॲक्टर होत्या. त्यांची मी पवित्र रिश्ता ही सिरियल कायम पाहायची आणि त्याच्यामध्ये त्यांनी मधल्या बहिणीचा रोल खूप छान केला होता. तर तुम्हाला सर्वांना माहिती असेल. तर त्या आज आपल्यामध्ये नाही आहे. तर त्या कर्करोगाने वारल्या आहेत, कॅन्सर झाला आहे. तर म्हणजे त्यांचं कॅन्सर होण्याचं कारण काय असेल ते माहीत नाही मला, परंतु मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी सिरियस व्हावं, स्वतःची काळजी घ्यावी, कारण की 38व्या वर्षी जाणं म्हणजे खूप एकदम दुःखाची गोष्ट आहे. तर त्यावरून मला एक कल्पना सुचली की आपण असा माहितीचा एक व्हिडिओ बनवावा आणि आपल्या लोकांपर्यंत माहिती पोचवावी की आता सध्या प्लास्टिकचं जग खूप वाढलं आहे, जगात प्लास्टिक खूप वाढलं आहे वापर. तर आपण म्हणजे टिफिन प्लास्टिकचा असतो, बॉटल प्लास्टिकची असते पाणी प्यायला. तर ते म्हणजे नाईलाजास्तव घेणं काही हरकत नाही, परंतु आहे ना, गरम आणि प्लास्टिक याचा जेव्हा संपर्क येतो ना, तर तेव्हा कॅन्सर हा आजार होतोच. वारंवार प्लास्टिकच्या भांड्यात, प्लास्टिकच्या डब्यात, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जर आपण गरम अन्न किंवा गरम पाणी जर प्यायलो, खाल्लं तर मात्र आपल्याला कॅन्सर होणार आहे. बघा, आपण बाहेरून भाजी आणतो, ती प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून देतात, किंवा आपण प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी घेतो, मग ती बॉटल आपण आपल्या कारमध्ये ठेवतो किंवा कुठेतरी ठेवतो, गाडीत ठेवतो. उन्हाळ्याचा ऋतू असतो तेव्हा ते पाणी गरम होतं, तर ते प्लास्टिक आणि गरम याचा संपर्क येतो. किंवा आपली आई लहान मुलाला टिफिन देते, तर बऱ्याच ठिकाणी प्लास्टिकचाच टिफिन वापरला जातो, तर त्यामध्ये आपण अन्न गरम टाकतो, भाजी पोळी गरम टाकतो, तर त्या प्लास्टिकच्या डब्याशी त्याचा संपर्क येतो. तर बघा, तुम्ही जास्तीत जास्त प्लास्टिक वापर टाळा आणि जर समजा काही ठिकाणी प्लास्टिक असेलही तर गरमशी त्याचा संबंध येणार नाही याची काळजी घ्या. तर जर समजा आपल्याला आपलं गाव, आपला देश जर निरोगी ठेवायचा असेल तर आपण अशी काळजी नक्कीच घेतली पाहिजे आणि शक्यतो प्लास्टिकच्या कागदातलं, प्लास्टिकच्या डब्यातलं खाण्याचं टाळा. तर हा एक म्हणजे कॅन्सर होण्याचा, जर प्लास्टिकमधलं खाल्लं गरम तर 38 प्रकारचा कॅन्सर होतो. तर ते कोणता मी तुम्हाला नक्की नेक्स्ट व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला अजून माहिती सांगेल. जर तुम्ही माझ्या माहितीशी संतुष्ट असाल तर तसं तुम्ही मला कमेंट करा आणि अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर तसे तुम्ही मला विचारू शकता कमेंट करून. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामच्या चॅनलला फॉलो करा. आणि मी म्हणते की प्रिया मराठे यांना, ह्या अभिनेत्रीला माझ्याकडून आणि तुमच्या सर्वांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांनी ते जे वारल्या त्याच्यापासून सगळ्यांना काहीतरी बोध मिळायला पाहिजे की आपण आपलं आयुष्य कसं जगलं पाहिजे. तर निरोगी राहा, व्यायाम करा, सकस आहार घ्या, हाच माझा सांगण्याचा उद्देश आहे. Thank you.